1 मे कामगार दिन आणि महाराष्ट्र दिनानिमित्त आज पोलीस आयुक्तालयात मुख्य शासकीय ध्वजारोहण पार पडले. यावेळी चंद्रकांत खैरे आणि विरोधी पक्षनेते आमदार अंबादास दानवे हे उपस्थित होते. यावेळी त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे, बघूयात.
दिनानिमित्त मी सर्व पत्रकार बंधूंना, नागरिकांना, सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.
बापूराव पवार, पोलीस आयुक्त कार्यालय, छत्रपती संभाजीनगर.
कारण ह्या दिवसासाठी खूप संघर्ष झाला, अनेकांनी आपलं शहीदत्व पत्करलं, खूप हे झालं आणि हा आजचा दिवस 1 मेला त्या ठिकाणी आपण महाराष्ट्रामध्ये धूमधडाक्यात साजरा करत आहोत 64व्या वर्षापर्यंत.
त्यानंतर तयार राहतील पोलीस निरीक्षक कृष्णचंद्र केशवराव शिंदे. श्री कृष्णचंद्र केशवराव शिंदे, पोलीस आयुक्त कार्यालय, छत्रपती संभाजीनगर.
आणि मी या ठिकाणी सांगेल की आजचा महत्त्वाचा दिवस हा आहे आणि आजचा महत्त्वाचा दिवस म्हणजे अनेक हुतात्मे झाले, अनेक शहीद झाले या दिवसासाठी. संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे ही घोषणा सगळ्यांची होती आणि त्यावेळेस फायरिंग झाल्या, खूप हे झालं.
श्री कृष्णचंद्र केशवराव शिंदे. त्यानंतर तयार राहतील श्री अशोक सखाराम गंगावणे, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण.
मग त्याच्यानंतर भाषावार प्रांतवार सगळ्या याचं हे झालं आहे, म्हणजे राज्याची निर्मिती झाली, त्यामध्ये महाराष्ट्र हा मराठी भाषिक म्हणून झाला. तरी पण आमची मागणी काय आहे माहिती आहे का? आमची मागणी अशी आहे, <clears throat> Belgaum, Karwar, Bidar, Gulbarga, त्याच्यानंतर मग बाकी सर्वच भाग तो आमचा मराठी भाषिक जो आहे तो या महाराष्ट्रात आला पाहिजे, संयुक्त महाराष्ट्रात आला पाहिजे, ही भूमिका आमची आजही आहे.
Ashok Sakharam Gangawane, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण.
शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे वडील ह्या आंदोलनात होते, साहेबसुद्धा होते आणि आम्ही पाहत होतो, आम्ही लहान होतो, म्हणजे <clears throat> आणि म्हणजे हा
त्यानंतर येणार आहे श्री कैलास रामराव कामटे, छत्रपती संभाजीनगर. हे आहेत श्री अशोक राम गंगावणे,
दिवस हा लवकर यावा अशी आमची म्हणजे मागणी होती आणि ती आज येतं.
संभाजीनगर ग्रामीण.
आचारसंहिता असल्यामुळे त्या ठिकाणी फक्त अधिकारी वर्गांनीच त्या ठिकाणी विभागीय आयुक्तांनी, सन्माननीय विभागीय आयुक्त त्यांनी झेंडावंदन केलं आणि आम्ही त्या झेंडावंदनामध्ये प्रतिवर्षीप्रमाणे आम्ही सहभागी झालो. कारण हा आमचा भगव्याचा भगवत स्वरूप या ठिकाणी 64 वर्षापूर्वी प्राप्त झालं, ते महत्त्वाचं आहे.
श्री कैलास रामराव कामटे.
आज महाराष्ट्र दिन आहे. 106 हुतात्म्यांच्या हुतात्मा झाल्यानंतर हा संयुक्त महाराष्ट्र झालेला आहे
त्यानंतर तयार राहतील श्री संतोष दत्तात्रय उफाडे.
आणि हा महाराष्ट्र एक मराठी माणसाचा महाराष्ट्र एक प्रगतीच्या दिशेने जात आहे.
संतोष दत्तात्रय उफाडे, लोहमार्ग, छत्रपती संभाजीनगर.
निश्चित या प्रगतीला काही अडथळे येत असतील, परंतु महाराष्ट्रातील मराठी माणूस हा एक जिद्दीनं, एक तळमळीनं, एक कष्टानं हा महाराष्ट्र पुन्हा एकदा ताकदीनं उभा करण्यासाठी प्रयत्न करतो.
लोहमार्ग, छत्रपती संभाजीनगर. आपण सर्व घरचे मंडळी आलेले दिसतात, टाळ्या वाजवल्या पाहिजेत आपल्या सर्व ज्यांना मेडल मिळाले त्यांच्यासाठी.
समस्त महाराष्ट्रातील जनतेला, मराठी बांधवांना, जो जो महाराष्ट्रात राहतो तो मराठी, या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. महाराष्ट्र दिन आता कोण कुठे असतील मला माहिती नाही, पण आज आचारसंहितेमुळे बरेच जण इथं आलेले दिसत नाही. जी गर्दी असते ती पण नाही आहे. मला वाटतं अशा पद्धतीनं हा दिवस आपल्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे, सगळ्यांच्या दृष्टीनं.
हे आहेत श्री संतोष दत्तात्रय उफाडे, लोहमार्ग, छत्रपती संभाजीनगर.
मी कोणावर टीका टिप्पणी करणार नाही, परंतु सगळ्यांनी आलं पाहिजे एवढं मला निश्चित वाटतं.